नमस्कार नमस्कार, या चला पटापट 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 जॉईन व्हा. थोडीशी हुलकावणी देत परत एकदा वरुण राजाने एन्ट्री मारलेली आहे आणि वरुण राजाने पुन्हा एकदा सांगितलं आहे जैसे थे. फिर एक बार बारिश जोरदार करत पावसानं पुन्हा एकदा एंट्री मारलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पाऊस पण आपली गंमत करत आहे. आत्ता मगाशी जोरात पडत होता आणि लाईव्ह चालू केलं तर अचानक कमी झाला. पाऊस पण परीक्षा बघते आपली, म्हणजे असं म्हटलं तरी काय हरकत राहणार नाही. तुम्ही बघत असाल तर इथं तुम्हाला जे डबकं खाली साठले त्याच्यात दिसत पण असेल कदाचित पाऊस कसा आहे ते काय आहे. पण आपण जर बघायला गेलं तर लाईव्ह चालू केलं की बाजार उठतोय पावसाचा कमी होतोय, कसा काय काय कळेना. मला काय दाखवायचं की पाऊस कसा आहे वगैरे काय हे दाखवायचं होतं, पण विषय असा होता की मी लाईव्ह चालू केलं आणि पाऊस अचानक कमी झाला आता. आता मगाशीच एक मी शॉर्ट व्हिडिओ टाकला, त्यात मी असं झूम केलेलं, एवढंच झूम केलेलं, त्यात पाऊस दिसत होता. आणि आत्ता हे झूम केलं तर ह्यात पाऊस बघा आपल्याला काहीच दिसेना. का बोंबलायचं, काय दाखवायचं तुम्हाला आता. नितीन पवार भावा वरुण राजाला जरा वरून दाखवा. वरूनच दाखवलेला, पण बघताय तुम्ही कसा वरुण राजा वरून थांबलेला आहे. आणि सध्या ही जी आत्ताची कमेंट आलेली आहे ती आपल्याला इथून आलेली आहे बघा, मेडवॉक चायनीज सेंटर. आणि ते सध्या त्यांना मी दाखवत आहे चॅनलवरून. त्यांनी म्हणले वरुण राजाला वरून दाखवा, तर मी चॅनलवरून दाखवतोय त्यांना. मेडवॉक चायनीज सेंटर बाहेर या की आता बघा मी तुम्हाला दाखवतो. आ छान छान छान, हा ते हाय करतात बघा, छान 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 लपताय. इकडे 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 या, इकडे या. तर आले आले आले, थांबा अजून झूम करतो की जास्त झूम होते आता बघा किती झूम दिसतंय का बघा, तुम्ही ओळखताय का? असं त्याच्या मागच्या सांगण्याचा भाव. <laughs> नितीन दादा पण गंमत करतात. तर अजून तुम्ही कुठून कुठून आहात, तुमच्याकडे पाऊस आहे का? आता नितीन दादा होते त्यांच्या इथून तर आपण बघितलंच. चाल चालते ओके. त्यांच्याकडे पाऊस आहेच का? तर ते आमच्या इथंच आहेत, आपल्या समोरच आहे त्यांचं चायनीजचं. अजून काय सांगायचं होतं, अजून काय सांगायचं होतं? बाकी थोडा पावसात फरक पडलेला आहे आणि पाऊस वाढलेला आहे. आता तुम्हाला दिसेल बघा वरुण राजा वरुण दिसला का? आता बघा दिसेल, दिसला का? ह्याला म्हणायचं वरुण राजा वरुण. आणि अजून जर पावसाचं बघायचं म्हणलं तर इकडं पण पाऊस आहे बघा. या आकाश शेठचं माऊली कृषी सेवा केंद्र आपण बघतोय. दिसतोय का पाऊस? एवढ्या प्रमाणात असा आहे. अरे वा छान. पहिली लाईक अशा तऱ्हेने झालेली आहे आपल्या व्हिडिओला. दादा कमेंट करून आपण सांगू शकता कोण आपण आणि कुठून बघत आहात. आपल्याकडे पाऊस आहे का, असेल तर कशा प्रमाणात आहे, असं आपण बोलू शकतो. थांबा, मला एक काम लागलेलं आहे आणि ते काम आता आपण लाईव्ह बघणार आहे. तर विषय असा आहे, इथं आमच्या डबरं साठतं पाण्याचं, तर त्याला नेमकं इथं हे असं आपलं काय म्हणते त्याला गेलं ते. आणि आता पाणी पण स्पीडनं जाईल बघा इथनं. म्हणजे नाही का ह्याच होतं आपल्या काय म्हणतात शॅम्पूची ती कॅरी बॅगच होतं, ती नेमकं तिथं जी पाणी तिथनं जाणार आहे ना तिथंच बरोबर अडकलेलं, त्यामुळे पाणी जात नव्हतं. महामंडळ लाल परी, त्यामुळे आता बघा पाणी जाईल व्यवस्थित इथनं, पण लगेच कमी पण झालं बघा, ते दिसून येतं लगेच, म्हणजे असं फरक जाणवते का नाही लगेच. बारिश. अरे वा छान, नऊ जण अचानक पाऊस बघायला आलेत सगळी. मी पाऊस दाखवतोय. कुठून कुठून ऍड झालाय कमेंट करू शकता. कमेंट सेक्शन लाईव्ह कमेंट चालू आहेत, तिथं तुम्ही कमेंट करून सांगू शकता कुठून कुठून ऍड झालाय वगैरे काय अशा संदर्भात. बाकी इकडचा पाऊस चाललाय जोरात. चला पटापटापटा कमेंट करा आणि सांगा आपण कुठून कुठून बघताय. नमस्कार नमस्कार, कळून दे की मला तरी आपले सबस्क्रायबर कुठं कुठं आहेत, नाहीतरी काय होतंय.
तुम्ही बघता व्हिडिओ आपले, पण काय कळत नाही ना मला नक्की कुठून कुठून सबस्क्रायबर आहेत आपले. बघू तरी साताऱ्याचं म्हणजे सातारा जिल्ह्यातून आहात का आपले, किंवा साताऱ्याच्या बाहेर जर कोण असेल तर कमेंट करा. मी साताऱ्याच्या बाहेर नाही, मग अशी वगैरे कमेंट करा. हो का, चौदा जण आलेत, बरेच जण वाढलेत म्हणजे. त्यातले एक जणांनी आपल्याला लाईक पण केलेलं आहे आपल्या व्हिडिओंना. सगळे व्हिडिओ बघताना चॅनलवरचे कसे वाटतात व्हिडिओ कमेंट करून सांगत जावा. अजून काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो आपण असं पण सांगू सुचवू शकता तुम्ही, म्हणजे काय करता येईल किंवा काय अजून काय बदल करू शकतो अशा यानं पण सुचवू शकता. त्या पाण्यात समजा आता खाली जो प-, पाणी साठलेलं आहे आणि त्यात वरनं जे पावसाचे थेंब पडतात ते लाईव्ह वॉलपेपर कधी बघितलेत का तुम्ही? लाईव्ह वॉलपेपर असतात बघा टी व्हीला, तसा तो हे झालाय. जर हे एकदम असं जवळ करून ठेवलं का नाही असं, तर तुम्हाला हे लाईव्ह वॉलपेपरच वाटणार. हो काय? हा काय ती ऐक, ऐक, ऐक. काय म्हणताय?
भरले आता म्हणलं तरी घरी चहा बी प्यायला.
घरी वे? नाही नाही, घरी कुठलं वाजता, घरी नऊ वाजता. <laughs> मग गडबड
मी गेलो वर चहा ठोकायला चालला.
चालते चालते. नमस्कार नमस्कार नमस्कार. पाऊस कसा आहे? अकरा जण ऍड आहेत हा. आज बरेच जण निवांत आहेत सगळी. नमस्कार नमस्कार. कोण कोण ऍड झाले? छान छान. लाईक वाढायला लागले बरं का आता, बरेच जण लाईक करायला लागलेत. म्हणजे हे आत्ता लाईव्हला वाढायला लागलेत. व्हिडिओंच्या काही मी बघितलं नाही. व्हिडिओ वगैरे बघत जावा. शॉर्ट व्हिडिओ पण टाकतोय आत्ता जास्त करून, त्या पण बघत जावा. शॉर्टला चांगला प्रतिसाद आहे आता मी बघतोय ना, तर शॉर्ट व्हिडिओला आपला चांगला प्रतिसाद आहे जवळजवळ. म्हणजे आता मी सकाळी दोन शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, तर त्या व्हिडिओंना पण व्ह्यूज चांगले आले. एकाला तर म्हणजे आत्ता पाचशेपर्यंत चालू आहे एक, म्हणजे असे पाचशे सहाशे मिनिमम कमीत कमी त्या रेंजमध्ये चालतात व्हिडिओ आपल्या. आणि जर मग टॉप मग त्याच्या पुढं पुढंच वाढत वाढत जातात, मग दोन दोन हजार तीन तीन हजार असे पण व्ह्यूज झालेले आहेत. त्यामुळे चांगला प्रतिसाद भेटतोय तुमचा. तुमचं सहकार्य असंच राहू द्यात.
छान. <laughs> जसं लाईक केलेलं नोटिफिकेशन येतं का नाही, तसं अनलाईक केलेलं पण नोटिफिकेशन येतं मला. अनलाईक नाही म्हणू शकत, पण ती लाईक केलेली कॅन्सल झाली त्यांच्याकडून, का डबल करायला गेला का कसं काय कळलं त्यांचं त्यांना माहिती, पण विषय झालेला आहे. आवाज येतोय का माझा स्पष्ट? म्हणजे असा तशी पण कमेंट करू शकता, म्हणजे बाबा आवाज येत नाही वगैरे असं. का तर मी आत्ता बाहेर आहे ना, मग बाहेर काय झालंय, असे गाड्यांचे वगैरे आवाज येतात ना, आणि गाड्या वगैरे जातात कंटिन्यू अशा, त्यामुळे त्या आवाजामुळे कदाचित आवाज कमी येत असेल ना. आता गाड्याचा आवाज एका बारका असते ती. पण पावसानं अशी थोडी उघडीप दिसली की लगेच गाड्या बिड्या रोडवरनं पळतात, माणसं लगेच पटापटा बाहेर पडतात कामानिमित्त, काय असेल ते, म्हणजे अशा ह्याच्यातनं किंवा थांबलेले असतात ना कुठेतरी, आज पावसाची तळाक आली की त्यामुळे लगेच माणसं जातात. अजय सर नमस्कार. मग अशी जिथनं आत्ता नितीन दादांनी कमेंट केलेली का नाही, मी आता तिथं जात आहे. पाऊस आहे थोडा, पण काय हरकत नाही, चालतंय तेवढं. तुम्हाला दाखवतो दादांचं दुकान, त्यांचं चायनीजचं सेंटर आहे मॅडबाग, जे आपल्या इथं जवळचे आहेत, भागातले आहेत, तारळे वगैरे साईडचे आपल्या इथले आहेत, तर त्यांनी बघतच असतील, म्हणजे लांबचे असतील त्यांच्यासाठी हे राऊतांचं वडापाव सेंटर, जिथनं की आम्हाला चहा वगैरे येतात कंटिन्यू, म्हणजे माहिती ना की चहा वगैरे कंटिन्यू आपण ते कदम आहेत. नमस्कार कदम साहेब, नमस्कार करा आमचे सबस्क्रायबर्सनी. बुवा माने नमस्कार. अहो नमस्कार करा की इथं सबस्क्रायबर बघतात तुम्हाला, लाईव्ह आहे सगळी बघतात. तिकडं आलो आहे चायनीज सेंटरमधून, तेच चायनीज दाखवतो, खायला तर भेटणार नाही बघायला. नमस्कार नमस्कार. तर ह्योच तो माणूस मगाशी ज्यांनी कमेंट केलेली आपल्या लाईव्हला, काय आलोय लाईव्ह होतो असंच निवांत होतो.
नमस्कार नमस्कार
नमस्कार करा सगळ्यांनी.
नमस्कार नमस्कार सगळ्यांनी व्हिडिओ व्हिडिओ बघा सगळ्यांनी, लाईक करा लाईव्ह व्हिडिओ.
लाईव्हला आहेत, लाईव्हला आहेत सगळी.
एक नंबर लाईव्ह चालू.
<laughs> तर हो या इकडे तुमचं दाखवतो.
अहो नका नका काय आमचं काय दाखवू तिकडे.
का हो शांत आहे, पावसाळा आहे, त्यामुळे कसं दुकानाचं काय पाहिजे तिथं पलीकडे पलीकडे पुढं सांग.
चहा नाही भेटत.
पुढे बघ.
चहाचं प्रमोशन.
राऊतांच्या इथं हो.
आम्ही लय आम्ही लय लय मागे लागलो.
मी कुठं आलो माहिती की तुला मा दुकान तिथं आहे आणि तिथनं इथं आलोय मी खास तुम्हाला दाखवायसाठी.
काहीच आहे.
तुम तिथं आता थोडं मागं राहील ना. चला हाय.
हो नमस्कार. इस्त्री करायची चालू आहे, तर इस्त्री कशी करायची दाखवा.
नमस्कार.
<laughs> लाईव्ह आहे इन्स्टाला, इन्स्टाला नाही सॉरी यूट्यूबला लाईव्ह आहे.
बोला.
काय नाही बोलायचं तुम्ही, तुमचं आपलं काम चालून द्या, तुम्हाला ना काय नाही होणार. जातो दुकानात आपलं आहे का नाही, जातो की मग आता काय करायचं. बघू शकता तुम्ही इथं दुकान आहे आपलं. चला हो का हो काय आहे मग मी भिजणार आहे आता जास्त वर. आता पाऊस वाढलाय. अरे अरे छान कॅमेरा पुसला की किती फरक पडला लगेच. छान. हे माणूस कोण आतमध्ये आहे? तर हा आहे आपल्या दुकानातला स्टॅच्यू. फक्त विषय असा आहे पावसाच्या कारणामुळे त्याला आतमध्ये ठेवलेला आहे, पण आतमध्ये पण कसा ताला तो बाय भाऊ, हवाय भावाची. मी तर मगाशी होतो असं छान वाटतंय आपलं. बाहेर पाऊस बघत टाइमपास. हे लाईव्ह वॉलपेपर तुम्ही बघितलाच मगाशी. चला टाटा बाय बाय.